केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस, शेतकऱ्यांना काय मिळेल? पीक विमा, किसान सन्मान निधीबाबत अपेक्षा वाढल्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या येत्या एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील अर्थसंकल्पाकडून अनेकांना अपेक्षा लागल्या. मोदी सरकार सामान्यांसाठी काय देणार, शेतकऱ्यांसाठी काय देणार यावर सध्या अंदाज बांधले जाऊ लागले. शेतीची आर्थिक गणित साध्य करण्यासाठी मोदी सरकार या अर्थसंकल्पात काही विशेष घोषणा करू शकतं, असं देखील काही तज्ज्ञांचं मत आहे. मोदींचा दुसरा अर्थसंकल्प. मोदींच्या तिसऱ्या टर्ममधला हा त्यांचा दुसरा अर्थसंकल्प असणार आहे. मोदी सरकारनं गेल्या वेळी नऊ घटकांवर विशेष लक्ष केंद्रित केलं दिसलं. त्यामध्ये शिक्षण, शेती, युवक रोजगार यांना प्राधान्य दिलेलं दिसलं. आता देखील मोदी सरकारचा दोन हजार पंचवीस सालातला अर्थसंकल्प शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी विशेष काहीतरी घेऊन येईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.